केंद्र सरकारनं अहिल्यानगर जिल्ह्यासाठी मंजूर केलेलं वैद्यकीय महाविद्यालय तात्काळ सुरू करण्याच्या नावाखाली शिर्डी येथे नेण्याचा घाट घातला जात असून आपण त्यासाठी तीव्र विरोध करू असं सांगताना त्यासाठी भाजप मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या छुप्या इराद्यांविरुद्ध राजकीय संघर्ष अधिक तीव्र करण्याचा इशारा राष्ट्रवादी Congress शरद पवार पक्षाचे खासदार निलेश लंके यांनी दिलाय. वैद्यकीय महाविद्यालय जिल्ह्याच्या मध्यवर्ती ठिकाणीच म्हणजे अहिल्यानगर इथं व्हावं अशी आमची मागणी ठाम असून वेळेप्रसंगी आंदोलन करू असंही खासदार लंके यांनी म्हटलंय. अहिल्यानगर जिल्ह्यात वैद्यकीय महाविद्यालय झालं पाहिजे यासाठी आपण लोकसभा निवडणुकीनंतर प्राधान्य दिले. 23 ऑगस्टला आपण या महाविद्यालयासाठी केंद्र सरकारला पहिलं पत्र दिलं. त्यानंतरही पत्रव्यवहार करून पाठपुरावा केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान, मंत्री JP Nadda यांची भेट घेतली. यातून या मागणीला यश आलंय. मंजूर विद्यालय हे अहिल्यानगर शहरापासून 10 किलोमीटर अंतरावर व्हावं अशी आमची सुरुवातीपासून मागणी. आपण कोणत्या तालुक्यात राहतो यापेक्षा जिल्हा महत्त्वाचा असतो. आज प्रत्येक आमदार, खासदार यांना आपल्याच तालुक्यात हे महाविद्यालय सुरू झालं पाहिजे असा आग्रह धरला जात आहे असंही खासदार लंके यांनी सांगितलंय. अहिल्यानगर शहरालगत हे महाविद्यालय व्हावं या संदर्भात आपण जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. हे महाविद्यालय सुरू करण्यासाठी 3 व्यक्तींची कमिटी जिल्ह्यामध्ये येऊन गेले. हे महाविद्यालय अहिल्यानगर शहराजवळ व्हावं यासाठी आपण मुख्यमंत्र्यांसह कमिटीलाही पत्रव्यवहार करून महाविद्यालयासाठी 25 ते 30 एकर जागा उपलब्ध करून देण्यासंदर्भात आपण जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केली. एखाद्याच्या अट्टहासापायी हे महाविद्यालय एखाद्या तालुक्यात जाऊ नये अशी आमची भूमिका आहे. जिल्ह्याचे नेते म्हणून काम करताना तुमची भूमिका सर्वसमावेशक असली पाहिजे, जिल्ह्याचा हिताचा विचार केला पाहिजे असा सल्ला देखील खासदार लंकेंनी दिलाय. कामगार हॉस्पिटललाही मंजुरी मिळवली असून हे हॉस्पिटलही अहिल्यानगर शहराच्या परिसरात व्हावं अशी आमची मागणी आहे. त्यासाठी निंबळक येथे जागा सुचवण्यासही आल्याचं त्यांनी सांगितलंय.